नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा संपन्न, विविध विकास कामांचे भूमिपूजन.
विविध विकास कामांचा भूमिपूजन आपण मान्यवरांच्या शुभहस्ते करूया. उजनी ही सोलापूर जिल्ह्याची खरं तर वरदायिनी आहे. या पाण्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण उजनीचे जलपूजन संपन्न करतो आहोत. या पूजनाद्वारे पाण्याचा सन्मान करूया, पाण्याचे संवर्धन करण्याची शपथ घेऊया. जोरदार आवाज येऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की.
स्वामी समर्थ महाराज की.
मनपूर्वक धन्यवाद. मान्यवरांना व्यासपीठावर स्थानापन्न होण्याची विनंती करते. यानंतर
तेरा शीश नहीं झुकने दूंगा. इस मिट्टी की मैं देश नहीं मिटने दूंगा, ये देश नहीं मिटने दूंगा, ये देश नहीं झुकने दूंगा.
सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यनगरीमध्ये सहर्ष स्वागत.
आपल्या सगळ्यांचे लाडके नेते, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, 75 वर्ष एक महाराष्ट्रातला शेवटचा तालुका म्हणून स्वातंत्र्यानंतर वंचित राहिलेला ह्या विधानसभेला ज्यांनी भरभरून दिलं, ज्यांनी पाणी दिलं, वीज दिलं, शेतकऱ्यांना सन्मान दिलं, स्वामी समर्थांच्या तीर्थक्षेत्राला आराखडा मंजूर करून लाखो भाविकांची सेवा केली, असे महाराष्ट्राचा आपल्या सगळ्यांचा लाडका नेता आदरणीय माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं या स्वामींच्या पुण्यभूमीत या अक्कलकोटचा सेवक म्हणून मी सहर्ष स्वागत करीतो. मंचावर उपस्थित माजी खासदार आदरणीय डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, मंचावर उपस्थित माजी मंत्री दक्षिण सोलापूरचे आमदार आदरणीय माझे मार्गदर्शक सुभाष बापू, विधानसभेतील माझे सहकारी आदरणीय समाधान दादा, माझे सहकारी आदरणीय रामभाऊजी सातपुते, मंचावर उपस्थित शिवानंद पाटील साहेब, आमचे तालुका अध्यक्ष साहेब, शहर अध्यक्ष साहेब, अक्कलकोट शहरातील नगरपालिकेतले सगळे नगरसेवक, पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित अक्कलकोट विधानसभेतील तमाम माता भगिनी, सगळे वडीलधारी आणि सगळे आलेले युवक सहकारी माझे, मंचावर उपस्थित आमचे विरूपाक्ष महाराज असतील, राष्ट्रवादीचे सहकारी आमचे सदस्य, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष संजय देशमुखांना, RPIचे माझे सहकारी मित्र अविनाशदादा मडिखांबे, मंचावरील सगळे मान्यवर, मी खरं तर साहेब 8 महिने 20 दिवसापूर्वी याच मंचावरून या अक्कलकोटच्यासाठी काही मागण्या मागितले होते. साहेब, मी मागणी करताना मला वाटलं माझे एक सहकारी तिथं शिवशंकर स्वामी म्हणून मंचावर दिसत नाही, ते तिथं कडेला थांबले. ते सांगत होते की कधी ते शिवशंकर स्वामी काँग्रेस राष्ट्रवादीतून थोडं पुढे आलेले कार्यकर्ता, कधीही आपल्या नेत्याला मागत असताना भरभरून मागायचं म्हणा, 10 मागितले की 4 मिळत असते, ते राजकारणातली परंपरा आहे. पण साहेब, मी जे जे मागितलं मला माहित नव्हतं मिळेल का नाही, पण या अक्कलकोटला आल्यावर या अक्कलकोटचा लोकप्रतिनिधी, इथला लोकसेवक म्हणून मी तुम्हाला ज्या ज्या मागण्या मान्य केले, मागणी केले. साहेब, 75 वर्ष झाले स्वातंत्र्य म्हणून आमच्या गावाला, आमच्या अक्कलकोट विधानसभेला पाणी नव्हतं. पाण्यासाठी प्रत्येक निवडणूक नेते मंडळ येणार. आमच्या मतदारसंघात मुख्यमंत्री होऊन गेले, या जिल्ह्यातून उपमुख्यमंत्री होऊन गेले, आमच्या मतदारसंघातून मंत्री होऊन गेले, आमचा पाण्याचा प्रश्न कोणी सोडवला नाही. तुम्ही मुख्यमंत्री झाला, सुप्रमा दिलात, आत्ता भरभरून पैसे दिलात. एकरूख योजना जवळपास म्हणजे पूर्णत्वास आणली. 17,500 हेक्टर म्हणजे जवळपास 42-45 हजार एकर ओलिताखाली आणायचं काम माननीय देवेंद्रजी तुम्ही केलात. देगाव एक्सप्रेस माझ्या आणि बापूंच्या दोघांच्या मतदारसंघातून जातो. कित्येक वर्ष देगाव एक्सप्रेस त्या मतदारसंघातल्या लोकांना माहिती नव्हतं. आमच्या तडवळ जिल्हा परिषद आणि जेऊर जिल्हा परिषद गटातील गावं येतात, बापूंच्या मतदारसंघातील गावं येतात, पण पाणी हे मृगजळ ठरलं होतं, कधीच आम्हाला पाणी दिसत नव्हतं. साहेब, आजपर्यंतच्या निविदाचा अभ्यास केला मी, एकरूखसाठी देगावसाठी कितीचे निविदा दिले, कितीचे पैसे दिले. आजपर्यंत 30 कोटी 40 कोटी ही सर्वाधिक टेंडर होती. साहेब, माझ्या मागणीला मान्यता दिली, आपण 350 कोटीची निविदा दिले. आज आपण पाईप पूजन केलं, आजपासून काम सुरू होतंय. साहेब, आमचा तडवळ आणि जिल्हा परिषद गट, दक्षिणमधले आमचे काही गावं ह्या उजनीच्या पाण्याने संपन्न होणार आहेत. शेतकऱ्यांचं जे मागच्या 3 दशकापासूनचं स्वप्न होतं ते स्वप्न आज पूर्ण व्हायला लागलंय. साहेब, तुमच्या रूपाने आज भगीरथ आमच्या अक्कलकोटला आलाय. तुम्ही येताना पाणी घेऊन आलात, कारण भगीरथांच्या रूपाने तुम्ही आज अक्कलकोटमध्ये आलात, आमच्या शेतकऱ्यांना समृद्ध केलात. या अक्कलकोट विधानसभेच्या वतीनं किती आभार मानू तेवढं कमी आहे साहेब. आमच्या वंचित तालुका, शेवटचा तालुका, महाराष्ट्राचा टॅलेंट म्हणून कायम दुर्लक्षित राहिलेला आमचा तालुका साहेब आपण पूर्ण केलात.
रस्त्याची परिस्थिती साहेब, आमच्या जेव्हा मुख्यमंत्री इथले होते, मंत्री इथले होते, आमच्या तालुक्याचे रस्ते त्यावेळचे आकडे, शासकीय आकडेवारी 150 किलोमीटरचे, 150. आणि साहेब, ह्या 2.5 वर्षात जेव्हा उपमुख्यमंत्री झाले तुम्ही, ह्या 2.5 वर्षात सगळ्या योजनेतून मिळून 520 किलोमीटरचे रस्ते या अक्कलकोट विधानसभेत तुमच्या निमित्ताने झाले साहेब. आमचा तडवळ मतदारसंघ असेल, आमच्या दक्षिण भागातील गावं असतील, खूप खराब रस्ते होते.
कृपया सर्वांनी स्थानापन्न व्हायचंय. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्याला मार्गदर्शन करतायत.
भारत माता की. सर्वजण शांत बसा, साहेब बोलतील आता.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि ज्यांनी आपल्या सर्वांना संदेश दिला, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असे <clears throat> सद्गुरू स्वामी समर्थ यांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होतो. आज मंचावर उपस्थित ज्यांच्या कार्यकर्तृत्वाने आजचा कार्यक्रम आपल्या सर्वांना पाहायला मिळतोय, ज्यांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी पाणीदार आमदार म्हणून आपली प्रतिमा उभी केली, ते आपले लोकप्रिय आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी, आदरणीय जय सिद्धेश्वर महास्वामीजी, सुभाष बापू देशमुखजी, समाधान अवताडेजी, राम सातपुतेजी, शहाजी बापू पवार, महेशजी हिंडोळे, शिवानंदजी पाटील, राजकुमारजी झिंगाळे, अविनाशजी महागावकर, मल्लीनाथ स्वामी, वसमनी महाराज, मोतीरामजी राठोड, राजकुमार पाटीलजी, संजय देशमुखजी, अविनाश मडिखांबे, प्रवीण शहा, शिवशरण जोजन, यशवंत घोंगाडे, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की विविध विकासांच्या कामाचं भूमिपूजन आपण करतो आणि कामांची यादी इतकी मोठी आहे की ती यादी जर मी वाचली तर माझं भाषणाचा अर्धा वेळ या यादीला लागेल. पण मला एका गोष्टीचं समाधान आहे, आनंद आहे. सचिन दादा कल्याण शेट्टी यांना उमेदवारी दिल्यानंतर या ठिकाणी मी आलो होतो. दादांनी ज्या ज्या मागण्या केल्या होत्या त्या त्या मागण्या मी आश्वासन दिलं होतं की आम्ही पूर्ण करू आणि सचिन दादांनी त्याचा पाठपुरावा करून त्या सगळ्या मागण्या मान्य करून घेतल्या, म्हणून आजचा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी पाहतोय. आज खरं म्हणजे सातत्याने उल्लेख केला जातो, अक्कलकोट तालुका राज्यातला शेवटचा तालुका, शेवटचा म्हणून त्याला शेवटचाच ठेवायचं, पाणी पण शेवटीच द्यायचं, विकास पण शेवटीच द्यायचा. आम्ही भूमिका बदलली. आम्ही सांगितलं अक्कलकोट हा महाराष्ट्राचा शेवटचा तालुका नाही, हा महाराष्ट्राचा पहिला तालुका आहे. अरे सुरुवात महाराष्ट्राची या अक्कलकोट पासून होते आणि म्हणून या ठिकाणी पाणी पण देऊ आणि विकास पण देऊ. खरं म्हणजे लोक अनेक वेळा सचिन दादालाही वेड्यात काढायचे. अरे आम्ही खूप वर्ष ऐकलं उजनीचं पाणी देणार, उजनीचं पाणी देणार, इकडनं पाणी येणार, तिकडनं पाणी येणार. निवडणुका आल्या की केवळ आश्वासनं असतात, ही कामं होत नाहीत. पण सचिन दादांच्या नेतृत्वात ते काम या ठिकाणी झालं देखील, त्याला पैसे लाभले देखील, त्याचं भूमिपूजनही झालं, जलपूजनही या ठिकाणी आपण करतो. आज आपण पाहतोय करनूर धरणापासून 16 किलोमीटरची जलवाहिनी असेल, दुधनी शहर पाणी पुरवठा योजना 47 कोटीची असेल, ज्याच्यामध्ये 2 MLDचे जलकुंभ आहेत, 22 किलोमीटरच्या जलवाहिन्या आहेत, 75 KVPचे सौर ऊर्जा प्रकल्प या ठिकाणी आहे. त्यासोबत अक्कलकोट शहरातले 102 कोटी रुपयांच्या रस्त्यांचं देखील आपण काम या ठिकाणी करतो. 100 खाटांचं उपजिल्हा रुग्णालय करतो. विविध रस्त्यांची कामं अक्कलकोटपासनं तर या ठिकाणी बौरपर्यंतच्या रस्त्याचं काम आपण करतोय. अमृत 2 मधून पाणी पुरवठा योजनेकरता 72 कोटी रुपये देतोय. आणि या ठिकाणी देगाव एक्सप्रेस कॅनाल, ज्याच्यामुळे अक्कलकोट तालुका आणि दक्षिण सोलापूर दोन्ही ठिकाणच्या गावाचं चित्र आणि चेहरा बदलणार आहे, त्या देगाव एक्सप्रेस कॅनलला देखील 350 कोटी रुपये आपण दिले आणि त्याच्याही कामाची सुरुवात आज या ठिकाणी होते. शहराकरता 137 कोटी रुपयाची भूमिगत गटारीची योजना आहे. उत्तर आणि दक्षिणचे पोलीस स्टेशन्स आहेत, दुय्यम निबंधक कार्यालय आहे. आणि ज्याचा मी उल्लेख केला की 22 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर 240 किलोमीटरचा प्रवास करून या ठिकाणी 51 गावांकरता पाणी येत आहे. आणि या ठिकाणी अक्कलकोट, दुधनी, मेंदर्गी या तीनही नगरपालिकांचा देखील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा निश्चितपणे आपण सोडवतो. एकरूख योजना 27 वर्ष योजना बंद पडली होती. लोक म्हणायचे एकरूख योजना कधी होऊच शकत नाही, ही होण्याचं काही कारणच नाही. मला आज आनंदात सांगताना आनंद वाटतो की सचिन दादांच्या मेहनतीने आम्ही 412 कोटी रुपये या योजनेला सुप्रमा माध्यमातून दिले आणि आज त्यामुळेच हे सगळं करनूर धरणात पाणी येत आहे, त्या पाण्यातनं आपल्यापर्यंत पाणी येत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं झालेली आपण बघितली. खरं म्हणजे मोठ्या प्रमाणात मंदिरांचा विकास असेल, धोत्री येथलं नागनाथ मंदिर, बोरामणी इथलं ब्रह्मनाथ मंदिर, मैंदर्गीतलं वीरशैव शिवाचार्य श्री गुरु संस्थान, हिरेमठ नागरसूण येथील बमलिंगेश्वर मठ, किणी येथील वीरभद्रेश्वर मंदिर, दुधनी येथील मल्लिकार्जुन मठ आणि ज्याचं काम सुरू करण्याकरता भूमिपूजनाकरता मी स्वतः आलो होतो, ग्रामदैवत मल्लिकार्जुनांच्या मंदिराचा देखील आपण जीर्णोद्धार करतोय. मला सचिन दादांना एवढंच विचारायचं आहे, सगळं पहिल्याच 5 वर्षात करून टाकाल तर पुढे काय राहणार आहे? त्यामुळे पुढच्या करताही काही शिल्लक ठेवा.
आता मी यादी वाचणं बंद करणार आहे, कारण अजून दोन मोठ्या मोठ्या याद्या माझ्याकडे आहेत, त्या आता दादा तुम्हीच वाचून टाकाल, मी काही त्या याद्या वाचत नाही. मला एकच गोष्ट सांगायची आहे की आपलं सरकार हे काम करणारं सरकार आहे, आपलं सरकार विकास करणारं सरकार आहे आणि केलेली एक एक घोषणा पूर्ण करणारं आपलं सरकार आहे. आपण सांगितलं होतं शेतकऱ्यांना या ठिकाणी आम्ही मोफत वीज देणार. लोक म्हणाले की मागच्या काळामध्ये अशा प्रकारची अनाउन्समेंट तर सुशील कुमार शिंदेंनी केली होती, पण नंतर विलासराव आले आणि त्यांनी सांगितलं प्रिंटिंग मिस्टेक होती, त्यामुळे कोणालाही अशी माफी मिळणार नाही. आठवतं ना 2004 साली? आपलं असं नाही आहे, ऍडव्हान्समध्ये काम आहे. आम्ही घोषणा केली आणि तुम्हाला तुमचे पैसे भरल्याची पावती 000, म्हणजे आता पावती कशी आली आहे, तुमच्याकडनं घेणं 18,000 रुपये, सरकारने तुमचं बिल भरलं 18,000 रुपये, तुमच्याकडनं घेणं 0 0 0. पुढच्या 5 वर्षाकरता आता तुमच्याकडनं विजेचं बिल हे घेतलं जाणार नाही. ही व्यवस्था आपल्या सरकारने केली आहे. आणि त्याच्याही पलीकडे काय करतोय आपण? आता आपण सौर कृषी वाहिनीची कामं चालू केली, 12,000 मेगावॅटची कामं सुरू झाली आहेत. पुढच्या 15 महिन्यानंतर, 15 ते 18 महिन्यानंतर आमच्या शेतकऱ्याला 365 दिवस दिवसा 12 तास अखंडित वीज ही आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. 365 दिवसही देणार आहोत. आणि यासोबत आपण आता सौर कृषी पंपाची योजना आणली. 7.5 HPचा पंप तुम्हाला पाहिजे असेल, काहीच करायचं कारण नाही, मागेल त्याला कृषी पंप ही योजना आहे. एकूण त्याचा जो खर्च आहे त्याच्या फक्त 10% पैसे शेतकऱ्यांनी भरायचे, 90% पैसे राज्य सरकार भरून तुमच्याकडे तो पंप लावून देईल. पुढचे 25 वर्ष विजेचा 1 रुपयाचा खर्च देखील तुम्हाला येणार नाही. आणि जर तुम्ही वापरल्यापेक्षा जास्त वीज तुम्ही तयार केली तर ती वीज आम्ही खरेदी देखील करू आणि त्याचे पैसे तुम्हाला वेगळे देऊ. आणि एवढंच नाही तर हा जो पंप आहे 5 वर्षापर्यंत याची सगळी गॅरंटी आमची आहे.